नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. स्वागत तुमचं बुलेटिनमध्ये. सध्या आपण प्रत्येक घडामोडीचा आढावा घेतोय, कारण वनमंत्री संजय राठोड हे यवतमाळमधल्या आपल्या निवासस्थानाहून पोहरादेवीला निघणार आणि ते आपल्या सध्या यवतमाळमधल्या निवासस्थानी असल्याचा दावा त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या समर्थकांनी केलाय. आणि ते पोहरादेवीला ज्या ठिकाणी जाणार आहेत, ज्या करता जाणार आहेत, त्या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सिद्धार्थ गोदाम आमचे प्रतिनिधी थेट पोहरादेवीहून आपल्या सोबत जोडले गेलेत.
अरे सुधीर फ्रेम,
सिद्धार्थ, साधारण किती वाजेपर्यंत वनमंत्री संजय राठोड तिथे अपेक्षित आहेत आणि एकूणच अधिक काय माहिती?
sanjay rathod वनमंत्री इथं किती वाजता पोहोचतील हा सध्या तरी महत्त्वाचा विषय या ठिकाणी नाही आहे, कारण ते येणारे नक्की आहेत. मात्र ते येण्याआधी इथं काय तयारी झाली हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण बघतोय की होम या ठिकाणी पेटवलेला आहे, त्यामध्ये शुद्ध तूप या ठिकाणी टाकलेलं आहे. महाराज स्वतः इथं बसलेले आहेत, पुजारी स्वतः इथं बसलेले आहेत. ही खास विशेष तयारी कशासाठी असेल हे महाराष्ट्राला सांगण्याची गरज नाही. आज या ठिकाणी संजय राठोड वनमंत्री ते येत आहेत आणि आपल्याला माहिती आहे आधी पण समाजाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आज हा होम खास त्यांच्यासाठी आहे, कारण लमानी समाजामध्ये माझ्या मते बंजारा समाजामध्ये जे काही संकट आलं असेल किंवा यायचं असेल ते टाळण्यासाठीचा हा होम केला जातो. आता मला त्यातलं जास्त माहीत नाही, मी महाराजांकडूनच माहिती घेऊया आपण. महाराज, माझ्या मते होम दररोज होतो, पण आज विशेष आहे का?
बंजारा समाजाचे काशी पोहरादेवी येथे या ठिकाणावर रामनवमीच्या यात्रेमध्ये जवळजवळ 10 ते 12 लाख बंजारा भाविक इथे दर्शनासाठी येतात, नतमस्तक होतात आणि आमची नवस फेडतात. या पवित्र ठिकाणी रामनवमीला गुढीपाडवा ते रामनवमी असे 9 दिवसाचं नेहमी होम अभिषेक होत असतो इथे. त्यानंतर घटक स्थापनेला 8 दिवस घटक स्थापनेच्या स्थापनेपासून माता जगदंबेची स्थापनेपासून तर अष्टमीपर्यंत 8 दिवसाचा होम असतो. त्याच्यानंतर जगद्गुरू संत सेवालाल महाराज जयंती, संत बामणलाल महाराज जयंतीला इथे होम असतो. आणि या होमचा उद्देश की बंजारा समाजाची इडापिडा टळो हे परंपरेनुसार इथं होम चालत येत आहे. आमच्या बंजारा समाजाचे तथा बहुजन समाजाचे नेते माननीय संजय राठोड साहेबावर जो संकट आलेला आहे, जो प्रसंग आलेला आहे होता, ते आज माननीय संजय राठोड साहेब इथे दर्शनानिमित्त येत आहे, नतमस्तक होत आहे. त्यांच्यावरची म्हणजे पर्यायाने बंजारा समाजावरची इडापिडा टळो त्याच्यासाठी हा होम इथे होत आहे. माननीय संजय राठोड साहेब इथे दर्शन झाल्यानंतर इथे येऊन नारळाची आहुती देतील, तुपाची आहुती देतील.
जसं तुम्ही सांगितलं की होम नेहमी होत असतो, अनेक उत्सवाला होम होत असतो, मात्र आज बंजारा समाजावर संकट आहे, संजय राठोड साहेबांवर संकट आहे असं तुमचं म्हणणं आहे, त्यासाठी काय विशेष योजना आहे? कारण विशेष संकट असेल तर विशेष होम असतो.
नाही, आमच्या परंपरेनुसार बंजारा समाजाचे नेते संजय राठोड साहेबावर जे आतापर्यंत एलिगेशन झाले, मीडिया ट्रायल झालं, तर फक्त संजय राठोड साहेबाचीच बदनामी झाली नाही, त्यामध्ये आमच्या समाजाची होतकरू मुलगी कुमारी pooja chavan यांच्या कुटुंबाचीच बदनामी झाली नाही, समस्त बंजारा समाजाची याच्यात बदनामी झालेली आहे. त्याकरिता इथे कोणतंही एखादा मोठं व्यक्ती जर आलं तर त्यांचं स्वागत आपण जसं welcome जसं आपण हार तुऱ्यांनी करतो तसं देवस्थानाची ही परंपरा आहे की संकट जर टाळायचं असेल, इडापिडा दूर करायचं असेल तर अभिषेक करावे. त्याच्यासाठी हा विशेष करून अभिषेक होत आहे.
तुम्ही संत आहात, सगळे बंजारा समाजातील अनेक लोक तुमच्याशी बोलत असणार, भेटत असणार, मार्गदर्शन घेत असणार, तर तुमच्याकडून काय मार्गदर्शन घेतलंय वनमंत्र्यांनी संजय राठोड किंवा लोकांचं काय म्हणणं?
माननीय संजय राठोड साहेब हे नेहमीच आमच्याकडून मार्गदर्शन घेतात आणि संजय राठोड साहेब सर्वांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. ते सर्वसामान्याचे नेते आहेत, ग्रासरूटचे कार्यकर्ते आहेत ते, आणि कोणाचंही फोन उचलतात, कोणाचेही काम करतात, त्यांना ओळख देण्याची गरज नाही. ते कामामध्ये, विकास कामामध्ये, सर्व सार्वजनिक कामामध्ये, वैयक्तिक कामामध्ये एवढे अग्रेसर असतात आणि इथून आमच्या संताकडून ते नेहमी मार्गदर्शन वेळोवेळी घेत असतात, आशीर्वाद घेत असतात. आम्ही त्यांच्यासोबत नेहमी आशीर्वाद देऊन सहकार्य करत असतो.
पण आता होम झालं, देवीच्या दारात आल्यानंतर मन मोकळं करण्याची प्रथा आहे समाजासमोर, तर काय मन मोकळं करणार आहे संजय राठोड साहेब?
माननीय संजय राठोड साहेब सर्व देवी देवतांची पूजा झाल्यानंतर मन मोकळं करण्यासाठी ते आमच्याजवळ येणार. आता त्यांचं आम्ही स्वागत करू. त्यानंतर मन मोकळं झाल्यानंतर तुमच्यासमोर सुद्धा ते मन मोकळं करतील.
निश्चित. आणि सपत्नीक पूजा असते ही माझ्या मते, मला जेवढी माहिती आहे. कोण कोण असणार आहे संजय राठोड साहेबांसोबत?
माननीय संजय राठोड साहेबांसोबत त्यांचा सर्व परिवार राहतील आणि परिवारासह इथं ते नारळ आणि तुपाची आहुती देतील ते.
बर, वहिनी सुद्धा या ठिकाणी बसलेल्या आहेत. काय म्हणणं आता तुम्ही सपत्नीक या ठिकाणी होमला बसलेले आहात, तुमच्या मनात काय भावना असेल जे आरोप झाले त्यांच्या?
आम्ही खूप कुमारी pooja chavan यांच्या परिवाराच्या दुःखात सहभागी आहे आणि आमचे राठोड साहेबां सर्वप्रथम आम्ही राठोड साहेबांचं सपत्नीक औक्षण करणार आहे आणि दोन्ही मंदिरात ते दर्शन घेतील. त्यानंतर दोघंही ते होममध्ये आहुती देतील.
पण माझ्या मते बंजारा समाजातील सगळ्या महिलांनी वनमंत्र्यांना त्याच वेळेस पाठिंबा दिला होता. चुकीचे आरोप आहेत. तुम्ही महिलांमध्ये जात असाल, मग महिलांचं काय म्हणणं? जास्त करून अशिक्षित महिला आहेत.
आम्हाला सर्व महिलांना कायद्यावर विश्वास आहे. चौकशी चालू आहे, तर चौकशी अंती समोर जे काही सत्य असेल ते समोर येईलच ना.
बरं महाराज, मला एक प्रश्न विचारायचा राहून गेला की आज एवढा पोलीस बंद कशासाठी हो? इतके पोलीस आहेत, इतके पोलीस आहेत की मध्ये भक्तांना सुद्धा येता येणार नाही.
माननीय मंत्री महोदय संजय राठोड साहेब हे पहिल्यांदा इथे दर्शनासाठी 15 दिवसानंतर येत आहे आणि हे जे पोलीस आहे ही माननीय संजय राठोड साहेब इथे येत आहे याच्यासाठी नाही. सध्या राज्यामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव भयंकर प्रमाणात वाढत आहे, स्प्रेड होत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे सांगितलं धार्मिक स्थळावर, सामाजिक स्तरावर बंदी आणलेली आहे आणि 50 पेक्षा जास्त लोक नको, तर इथं कदाचित ही बंजारा समाजाची काशी आहे, देशातून लोक दर्शनाला येतील, संजय राठोड साहेब येत आहे तर कोणी समर्थक येतील, तर ते प्रिकॉशनसाठी इतकं पोलीस डिपार्टमेंट इथं आहे.
पण याच्यामध्ये राजकारण्यांनी फारच जोरदार भूमिका घेतली होती, याच्यात राजकारण झालं सगळं त्यांच्या विरोधात.
निश्चितच या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा एखादा बहुजनांचा नेता उदयास येतो आणि त्यातल्या त्यात संजय राठोड सारखा जर धडाडीचा नेता जर उदयास जर आला तर तुम्ही इतिहास बघितलं असेल, माननीय मकराम पवार साहेब बघा, धनंजय मुंडे साहेब बघा, स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब बघा, त्याच्यानंतर आता एकनाथजी खडसे साहेब बघा, छगनराव भुजबळ साहेब बघा, बहुजनांचा नेत्यांचा जेव्हा जेव्हा जन्म होतो किंवा उदयास येतो, एक तर त्यांना फिटवण्याचं काम करतात किंवा संपवण्याचं काम करतात.
बरं, मग आता सगळ्या गोष्टी आहेत. पूजा चव्हाणच्या घरच्या लोकांनी भूमिका अशी घेतलेली की आमचा कुणावर आरोप वगैरे नाहीये म्हणून. मग मंत्री साहेब इतके दिवस का अनटचेबल म्हणजे अनरिचेबल राहिले, कुणाला भेटले नाही किंवा?
नाही, आता एवढा म्हणजे बंजारा समाजाचेच नाही तर ते बहुजन समाजाचे नेते आहे आणि एक चांगल्या काम करणाऱ्या व्यक्तीवर असं आरोप होणं तर साहजिक आहे की कोणाला डिप्रेशनमध्ये येऊ शकते, दुःखात राहू शकते किंवा याच्यावर मार्ग काय हे करायचं सोल्युशन जनतेसमोर यासाठी त्यांना दोन वेळ लागला. माननीय अजितदादा साहेबांनी सांगितलेलं होतं की संजय राठोड साहेब माझ्या संपर्कात आहे, माझं फोनवर बोलणं सुरू आहे आणि त्यानिमित्ताने आज ते जनतेसमोर येणारच आहेत, दर्शनाला येणारच आहेत ते.
महाराज पहिल्या दिवसापासून सगळा समाज त्यांच्यासोबत आहे. तुम्हाला वाटतंय तुम्ही सुरू करून टाका.
आम्ही पूजा सुरू करतो.
माझ्या मते ही पूजा मी महाराष्ट्राला दाखवेल, कारण बंजारा समाजाचा होम या निमित्तानं बघायला भेटेल. आपण बघितलेलं आहे की या ठिकाणी जे आहे विशेष होम तयार करण्यात आलेला आहे. जे वनमंत्री आहेत संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाणच्या आत्महत्या किंवा त्या मागे असतील अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता आणि त्या आरोपामुळं खऱ्या अर्थानं म्हणजे पोहरादेवीला ते येणार, काही दिवसानंतर येणार अशी चर्चा होती. मात्र आज प्रत्यक्षात ते या ठिकाणी येत आहेत, सपत्नीक येत आहेत आणि विशेष म्हणजे सरकारचा प्रोटोकॉल घेऊन येत आहेत आणि या ठिकाणी त्यांच्यासाठी पूजा म्हणजे लमान समाज, बंजारा समाजामध्ये काही संकट आलं किंवा वैयक्तिक असू द्या किंवा समाजावर असू द्या, तर त्यासाठी एक विशेष होम केला जातो आणि संजय राठोड यांच्यावर संकट आलंय म्हणून समाजाच्या वतीनंच आता या ठिकाणी होम करण्यात आलं.
जी
काही वेळातच जे आहेत संजय राठोड या ठिकाणी पोहोचतील आणि बघू आता ते इथं आल्यानंतर होम तर असतोच असतो, मात्र होम सोबतच समाजासमोर मन मोकळं करण्याची प्रथा आहे. आता या ठिकाणी आल्यानंतर होम झाल्यानंतर कदाचित ते मीडियाला बोलतील किंवा समाजासमोर सुद्धा हे बोलू शकतील.
जी
एकंदरीतच आता फक्त या ठिकाणी सगळी तयारी झालेली आहे, वाट पाहिली जाते फक्त ती संजय राठोड यांची.
बिलकुल सिद्धार्थ, आणि पुन्हा तुमच्याकडे येऊच. मात्र आता आपण